नमस्कार, मी सायली अमुरे तुम्हा सर्वांचे Sahyadri Darpan तुमची साथ आमचा प्रतिसाद या बातमीपत्रात स्वागत करते. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. शुक्रवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणारे पवना धरण 90% आणि कामशेत येथील वडिवळे धरण 98% भरले असून या धरणामधून अनुक्रमे 3500 आणि 6500 क्युसेकने पाणी सोडण्यात आले.
मुसळधार पावसामुळे पिंपरी चिंचवड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पवना धरणाचा पाणीसाठा आता 90% पोहोचला आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून शुक्रवारी दुपारी 3:30च्या नंतर या धरणाचे 6ही दरवाजे 1 फुटाने उघडण्यात आले असून त्यातून 3200 क्युसेकने पाण्याचा विसर्ग पवना नदीमध्ये करण्यात येत आहे. त्यानंतर शनिवारी सकाळपासून 3500 क्युसेकने हा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. दरम्यान धरणातून शुक्रवारी दुपारी 1च्या नंतर जलविद्युत प्रकल्पासाठी सोडण्यात येणाऱ्या 1200 क्युसेक पाण्याचा विसर्ग थांबवण्यात आला आहे. याचप्रमाणे कामशेतजवळ असणाऱ्या वडिवळे धरणही 98% भरले असून या धरणातून 6500 क्युसेकने पाण्याचा विसर्ग इंद्रायणी नदीमध्ये सुरू करण्यात आला आहे. यामुळे इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे पवना आणि इंद्रायणी या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
पवना धरणाची साठवण क्षमता 8.51 TMC आहे. त्यापैकी संध्याकाळी 5 वाजता पवना धरणामध्ये 86.87% पाणीसाठा झालेला आहे. पाणीसाठा जवळपास 90%च्या दरम्यान आल्यामुळे आणि पावसाचा जोर असल्यामुळे धरणामधून 3:30 वाजता 3160 क्युसेक्सनं पाणी आपण गेट 1 फुटाने उचलून सोडण्यात आलेलं आहे पवना नदीमध्ये. पाणी सोडत असताना मान्य तहसीलदार साहेब, ग्रामीणचे पोलीस इन्स्पेक्टर साहेब, नंतर पिंपरी चिंचवडला आपण इन्फॉर्मेशन अगोदर 1-1.5 तास 2 तास अगोदर केलेला आहे. पिंपरी चिंचवडला इथून पाणी जाण्यासाठी सर्वसाधारणपणे 3 ते 4-5 तासाचा अवधी लागू शकतो, ते आपण सर्व कल्पना दिलेली आहे.
आणि वडिवळीचं काय सांगाल?
वडिवळे धरणाचे माझे मित्र तिथं जाधव म्हणून शाखा अभियंता आहेत, त्यांनी माहिती दिली. धरण हे 98% भरलेलं आहे. धरण 98% भरल्यानंतर धरणामधून 6416 क्युसेक्सनं डिस्चार्ज कुंडली नदीवाटे इंद्रायणीमध्ये सोडण्यात आलेला आहे.